अरे हॅपी होली. Let's go Holi. ए याला घ्या, याला याला भिजवा. नमस्कार मित्रांनो, मी Vikas Narkar, तुझा माझा प्रवास या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, खूप दिवस झाले आपल्या या चॅनलवरती नवीन व्हिडिओ आला नव्हता, कारण काही प्रॉब्लेम चालू होते, त्यामुळे मी नवीन व्हिडिओ बनवून टाकले नाही. तर मित्रांनो, आज आपण जो ब्लॉग बनवणार आहोत हा ब्लॉग आपला होळी म्हणजे रंगपंचमीवरती बनणार आहे. तर मित्रांनो, आपला ब्लॉग पूर्ण बघा, खूप मजा येणार आहे. कारण आपले जे तुम्ही गेल्या वर्षी बघितलं असाल की आम्ही होळीच्या दिवशी किती काय काय करतो, कशा कशा प्रकारे काय काय मनोरंजन वगैरे करतो, हे सर्व तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. तर चला मग करूया सुरुवात. रंगपंचमीच्या दिवशी पुरणपोळी बनवताना वंशिका आणि इकडे रंगपर्शे आमचे ब- बंधू राजे होळीच्या पिशव्या भरतात,
रंग बरसे.
फुगे बनवत आहे आणि
होली कब है? कब है होली? कब?
आज है होली आज.
आज होळी. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमच्या रंगपंचमीच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. तर अजून पण भरपूर आपल्याकडे टाइम आहे, तर पूर्ण दिवस काय काय मजा करतो तुम्ही बघत राहा. मित्रांनो, आपले शंभर एक फुगे बांधून झालेले आहेत. हे बघा, चांगल्या पद्धतीने बांधलेले. आता हे बिल्डिंग वरून मारायचे जो खालना जायचं रस्त्यावर. चला
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर मित्रांनो, होळीचा खेळ आम्ही आता खेळत असताना कामावरून मित्र आलेत भेटायसाठी होळी रंगपंचमी करायला. हे आपले मित्र दोन्ही, राजभाऊ आणि दुसरा नितेश भाऊ, हे दोघं कंपनीतून खास होळीसाठी भेटायला घरी आलेत. तर आज खूप आनंद होत आहे आणि मित्रांनो, ब्लॉग बघायला मजा येत. मग मित्रांनो, जाऊया टेरेसवरती बघायला. टेरेसवर काय झाला प्रोग्राम, स्पीकरचा आवाज वगैरे येतोय. ए गाईज, हॅपी होली. ए इधर है, इधर है, मारो उनको, मारो मारो, फुगे मारो. हमला, फायर फायर, वाचला. नेम नेम नेम, एक नंबर.
चालू इकडे ये ना मिलो. मारो मारो, अरे मारो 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 मारो, किधर कैमरा है? मारो मारो, हमला. ए colour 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 colour, happy Holi. अरे happy Holi, let's go Holi. ए लगे याला याला भिजवा. दुश्मन आया है, खोलो, हल्ला बोल. Let's go Holi, हल्ला बोल. तर मित्रांनो, आता होळी खेळून आमचे झालेले आहे रंगपंचमी आणि आता आम्ही अ, पूर्ण बिल्डिंगवर अ, gomucha nach करणार आहे. तर आपले Gomu तुला दाखवतो.
वासुदेव माझा पिता, वासुदेव माझे पिता, आहे देवकी माझी माता, आहे देवकी माझी माता, देवकी माझी माता, देवकी माझी माता. ए, राधे ग राधे ग राधे ग चल जाऊ गावाला गावाला, राधे ग राधे ग राधे ग चल जाऊ गावाला गावाला, या गोकुळ गावाला, या गोकुळ गावाला, या गोकुळ गावाला. एका जनार्दनी राधा.
इथे इथे
भाऊ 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 पाटी. ए ए ए, ए, थांब. काका थांबा, काका थांबा, व्हिडिओ झाले. गोकुळ गावाला, गोकुळ गावाला, या गोकुळ गावाला, या गोकुळ गावाला. कोण ग उभी घरादराशी लक्ष्मी आयले, आरत धरून कोण ग आले, आरत गणपती गाव पाय.
हो ही नोट ही नोट.
ए बडा नोट, बडा नोट.
हो.
मायाला मायाला बघ काय चढलंय.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही रंगपंचमी खेळलेलो आहे, खूप मजा आली आणि भरपूर सर्वजण द- दमलेले आहेत. आणि आमचे दोन गोमूने जो पराक्रम केलेला आहे, जे त्याने परफॉर्मन्स दाखवला आहे आपल्याला, त्याच्याने आपला साडेतीन हजार ते चार हजार रुपये काहीतरी कलेक्शन झालेलं आहे. तर सर्वांना मस्त आनंद वाटतं आणि पुढच्या टायमाला पण अशीच मजा करू. तर मित्रांनो, आपला ब्लॉग इथं थांबवतोय. हा ब्लॉग कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा आणि चला मग लवकर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.